नमस्कार मित्रांनो, सर्वांचे हार्दिक स्वागत. तर काही घरं अशी असतात जिथे महालक्ष्मी कधीच प्रवेश करत नाही. होय, काही लहान लहान अशा चुका असतात ज्या लक्ष्मी देवीला घरापासून दूर नेतात आणि त्या घरातून लक्ष्मी निघून गेल्यावर तिथे वास होतो दुःख, वेदना आणि दरिद्रतेचा सावट. तर आज आपण जाणून घेऊया कोणते असे कर्म आहेत ज्यामुळे महालक्ष्मी रुष्ट होते आणि स्त्रीचे कोणते ठरवते की घरात सुख समृद्धी येईल की दारिद्र्य. मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. ज्या स्त्रिया घरात घाण ठेवतात, उशिरा उठतात, स्वयंपाकघरात भांडी न धुता तसेच ठेवतात, संध्याकाळी झाडू लावतात किंवा उंबऱ्यावर बसतात, स्वच्छतेकडे दुर्लक्ष करतात, अशा घरात कधीही माता लक्ष्मी प्रवेश करत नाहीत. अशा घरात सुख टिकत नाही, तिथे दारिद्र्य आणि दुःख यांचंच वास्तव्य होतं. माता लक्ष्मी त्याच घरात नांदते जिथे स्वच्छता, सत्यता आणि श्रद्धा असते. जर तुम्हाला तुमच्या घरी माता लक्ष्मीची कृपा सदैव मिळावी असे वाटत असेल तर कोणत्या दहा चुका टाळाव्यात याविषयी आपण एक कथा ऐकणार आहोत. पश्चिम घाटाच्या पायथ्याशी एक सुंदर सौख्यपूर. गावात हिरवी शेते, मंद वारा आणि घनघनणारी मंदिरे यामुळे प्रत्येकजण आनंदात होता. पण त्या गावात एक घर मात्र कायम उदास दिसत असे. धर्मपाल आणि देवकी यांचं घर. घरात सर्व काही होतं. कष्ट करणारा पती, सुस्वभावी पत्नी, दोन मुलं आणि आणि एखाद्या वेळी सोन्यासारखी कमाई. पण गेल्या पाच वर्षापासून या घरात एक विचित्र शांतता होती. व्यवसाय कोसळला, कर्ज वाढलं, मुलाच्या शिक्षणात अडचणी, घरात सतत भांडणं आणि कधे नव्हे ते घरात दिवाळीसुद्धा काळीकुट्ट गेली. धर्मपाल रोज विचार करायचा, देवा, एवढं वाईट आम्ही काय केलंय की आमच्या घरात लक्ष्मी पाऊल टाकत नाही. देवकीही रात्री झोपताना डोळे पुसायची. घरात खुणेने सांगता न येणारी एक अदृश्य ओढ जाणवत असे. धर्मपाल कष्टाळू असला तरी त्याच्या स्वभावात एक उणं होतं. तो कर्ज फेडण्यासाठी गावातील श्रीमंत शेठजींना काम देत असे. पण शेठजींना फक्त पैसा दिसायचा. धर्मपालच्या बायकोने एक दिवस विचारलं, आपलं घर का असं ओस आहे? शेठजी थोडे थांबले आणि म्हणाले, धर्मपाल, तुझ्या घराच्या अंगणात असलेलं ते जुनं झाड वाईट आहे. ते एक रानवडाचं झाड होतं. लोक म्हणत तिथे शक्ती असते. पण धर्मपालला त्याचा विश्वास बसत नव्हता. झाडं काही कोणाचं वाईट करत नाहीत, तो म्हणायचा. पण झाडाखाली बसलं की त्याला विचित्र थंडावा जाणवत असे, जणू एखाद्याची छाया.
एका रात्री देवकीला स्वप्न पडलं. तिच्यात एक सुंदर सुवर्ण किरण आणि त्यात एक देवमूर्ती हात पुढे करून म्हणते, जे अंधाराला ठेवले ते काढून टाक, मी येईल. ती जागी झाली तेव्हा अंग थरथरत होतं. तिने धर्मपालला सांगितलं, हे घर काहीतरी सांगतंय, काहीतरी दडलेलं आहे. एके दिवशी दहा वर्षाचा रोहन अंगणात खेळत होता. अचानक तो पळत पळत आला. आई, आई, तिथं कुणीतरी उभं होतं. देवकी गोंधळली. कोण, कोण? रोहन घाबरून म्हणाला, पांढरी साडी, चेहरा दिसत नव्हता. हातात पाण्याचं सारखं कलशासारखं काहीतरी होतं. देवकीच्या अंगावर काटा उभा राहिला. तिच्या हातातली तुळशीमाळ खाली पडली आणि तडकली. धर्मपालला वाटलं मुलगा घाबरला असेल, पण देवकीला जाणवलं, छाया खरी आहे. दिवस रात्री अचानक दिवे बंद झाले. वारा सुटला. अंगणातील रानवडांच्या पानांचा आवाज मंत्रांसारखा वाटू लागला. धर्मपाल उठून गेलाच तेव्हा त्याला कळलं, झाडाखाली एक जुना पितळी कलश पुरलेला होता आणि त्यातून हलका प्रकाश निघत होता. तो कलश त्याने मातीमधून उचलला तेव्हा स्वच्छ पाण्याचा सुवास आला आणि त्याला एक मंद आवाज ऐकू आला, तू मला जागं केलं आहेस. दुसऱ्या दिवशी गावात एक वृद्ध ऋषी आले. केस पांढरे, डोळे तेजस्वी, जणू ते एखाद्या दिव्य शक्तीने मार्गदर्शित होऊन आलेले होते. ते थेट धर्मपालच्या घराकडे गेले. देवकीने त्यांच्या चरणी मस्तक ठेवले. स्वामीजी, आमचं घर उद्ध्वस्त झालंय. लक्ष्मीचं पाऊल आमच्या दारी येत नाही का? काय चूक झाली? ऋषींनी शांत बसून घर पाहिलं, अंगण पाहिलं आणि त्या रानवडाच्या झाडाकडे पाहत म्हणाले, हे झाड तुझं नाही. जे इथे वसलेलं आहे ते इथे बऱ्याच काळापासून अडकलेलं आहे. धर्मपाल थरथरला. कोण वसलंय? ऋषी हळू आवाजात म्हणाले, हे देवीचं आहे, पण तिचा प्रवाह अडला आहे. जिथे दुःख, तक्रार, अव्यवस्था, असत्य किंवा दुर्लक्ष असतं, तिकडे लक्ष्मी येत नाही. त्या प्रकाश अडकतो. तुमच्या अंगणात लावलेलं रानवडाचं झाड आणि त्या खाली पुरलेला कलश, ही दोन्ही वस्तू एक प्राचीन घटना सांगत आहेत. देवकी डोळे पुसत म्हणाली, कसली घटना? ऋषी म्हणाले, शेकडो वर्षापूर्वी या गावात एक मोठा लोभी व्यापारी राहत होता. त्याने गरिबाचं सोनं, धान्य, पैसा काढून घेतला. गरिबाच्या शापाने तो उद्ध्वस्त झाला आणि तो व्यापारी मरता मरता हा कलश इथे पुरून गेला आणि त्याच्या लालसेचं ओझं या घरावर बसलं. धर्मपाल आणि देवकी थक्क.
धर्मपाल म्हणाला, पण स्वामीजी, याचा आमच्याशी काय संबंध? ऋषी म्हणाले, या भूमी राहील तोपर्यंत हा कलश दुःख ओढत राहणार आणि रानवडाचं झाड त्याला जखडून ठेवतं. जिथे असं झाड असतं तिकडे लक्ष्मी येत नाही, ती घरात टिकून राहत नाही. धर्मपालचा आवाज थरथरला. स्वामीजी, मग यावर काय उपाय? ऋषी म्हणाले, अंगणातील हे झाड उपट, कलश नदीत विसर्जित कर आणि घरातील अंधार दूर करत प्रकाश, शुद्धता, प्रार्थना आणि प्रेम टिकव. लक्ष्मी प्रकाशात राहते, अंधारात नाही. त्यांनी देवकीला एक तुळशीचं बी दिलं. हे लाव, याची छाया पवित्र आहे. धर्मपालने गावकऱ्यांच्या मदतीने हे रानवडाचं झाड उपटलं. जणू घरावरील भार हलका झाला. कलश नदीत विसर्जित करताना देवकीचे डोळे पाणावले. देवकी म्हणाली, देवी, आता आमच्या घराचा अंधार टाक. त्या संध्याकाळी घरात प्रथमच हलवास पसरला. घरातील दिवे नेहमीपेक्षा जास्त तेजस्वी दिसू लागले. देवकीने तुळस लावली. रोहन आणि सिया त्यांची मुले अंगणात हसत खेळत होती. तीन दिवसांनी एक चमत्कार झाला. धर्मपालची जुनी बंद पडलेली दुकानं पुन्हा चालू लागली. पैसे खात्यात जमा झाली. सियाचा आजारही बरा झाला आणि रोहनही अभ्यासात चमकू लागला. त्याचीही प्रगती झाली. आणि त्या रात्री देवकीला पुन्हा एक स्वप्न पडलं. तोच सुवर्ण किरण, तीच सुंदर स्त्री आणि तिचा आवाज, मी आहे तुमचं घर पुन्हा पवित्र झालं. देवकी जागी झाली तेव्हा तिच्या डोळ्यात अश्रू आले. धर्मपालने तिचा हात धरला आणि म्हणाला, देवकी, अखेर लक्ष्मी आली. घरात पुन्हा आनंद, हसू, प्रकाश आणि शांती भरून वाहू लागली. म्हणूनच घरात गोंधळ, अव्यवस्था किंवा असंतोष असेल तर लक्ष्मी येत नाही. काही झाडं, काही वस्तू, काही ऊर्जाच अशुभ असतात. तक्रार, राग, कटुता हे सर्व अंधार आणतात. प्रेम, प्रकाश, स्वच्छता आणि सत्य हेच लक्ष्मीला आवडतं. जिथे मनाची शांतता, घराची शुद्धता आणि भावनेतील निर् लक्ष्मी आपोआपच येते. त्यामुळे तुमचं घर पवित्र आणि स्वच्छ ठेवा. तर मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली धर्मपाल आणि देवकी कथा? आवडली असेल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक व प्रेरणादायी कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.